तुम्ही स्ट्राईक
आहे
आणि किती वेळ जवळ आहेत का?
नमस्ते, या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण नगर या ठिकाणी अधिवेशनासाठी जात आहोत सत्यशोधक समाजाच्या, आणि या जात असतानाच या ठिकाणी आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो असता या ठिकाणी आम्हाला काही महिला भगिनी ज्या स्वतःचा उद्योग करत करत आहेत, तर त्यांनी चिप्सचा उद्योग आणि चहाचा उद्योग त्यासोबत चिप्स कशा प्रकारचे तयार करतात हे त्यांनी या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवले आहे.
खाली बसा, खाली बसा. कळालं.
मागील काही चार पाच वर्षापासून त्या हा उद्योग करतात.
गोष्ट
तर आपण अतिशय सक्षम अशा प्रकारच्या महिला जे ह्यांची प्रेरणा घेऊन इतर महिलांनी आपापले स्वतःचे उद्योग सुरू करावे आणि स्वतःच्या पायावर स्वतःचं एक घर सांभाळता येईल अशा प्रकारचे प्रयत्न करायला हवे. तर आज आपण अशीच उद्योगशील महिला आ, यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूया. तर आपण जाऊया. मॅडम, आपला परिचय द्या आणि आपण या ठिकाणी हा जो उद्योग करतात याविषयी आम्हाला थोडी माहिती द्या.
काय ना ताई,
माझं नाव श्यामल प्रवीण गर्जे. अं, मी इथेच राहते शेवगावमध्ये. मी हा उद्योग एक आपलं घरकाम बघून करू असं ठरवलं होतं, पण चांगला प्रतिसाद भेटतो म्हणून मग हा उद्योग मी वाढवायचं ठरवलंय. आता आमचे रोजचे वीस तीस किलो चिप्स पार्सल बी जातात आणि इथं रोजचे पण भरपूर चिप्स होतात.
आ, केळीचे चिप्स बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि साधारणतः कसं
केळीचे चिप्स बनवण्यासाठी फक्त चांगल्या क्वालिटीचं तेल, आपण सूर्यफूल तेल वापरू शकतो.
आवाजच घ्या पुन्हा करा.
आणि जर ज्यांना घरी घरगुती म्हणजे असं रोज रोज खायचे असेल त्यांना सोयाबीनचं तेल वापरू शकतो. उपासासाठी सूर्यफूल तेल वापरतो आम्ही. चांगल्या क्वालिटीचं तेल, चांगल्या क्वालिटीचे केळं पूर्ण असे परिपक्व झालेले आणि त्यांना व्यवस्थितरित्या दोन पाण्याने धुवून घ्यायचं आणि हे असे सोलायचे, सोलून डायरेक्ट तेलात.
जवळ
याला स्वाद येण्यासाठी आपण कोणता मसाला वापरता?
जवळ आवाज आवाज.
त्याला स्वाद येण्यासाठी टाटा नमक, सेंदा नमक आणि ज्यांना काळं नमक पाहिजे असेल त्यांना काळं नमक आणि लाल मिरची पावडर.
हे बनवतात कसं नेमकं?
हे काय बनव बनवण्याचं पण दाखवतो. त्याला जास्त खर्च नाही, कमी कमी ह्याच्यात तयार होणार आहे उद्योग आहे.
कमी खर्चामध्ये उद्योग समजा सुरू करता येतो.
हम्म. खर्च काहीच नाही, म्हणजे एवढा खर्च नाही त्याला आणि आपण सगळं काम करून पाहू शकतो ते.
तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण बी ए.
बी ए. बघा, ह्या महिला उद्योजक आहेत, त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. कसल्याही प्रकारे नोकरीच्या मागे न लागता त्यांनी स्वतःचा या ठिकाणी हा केळीचे चिप्स बनवण्याचा उद्योग या ठिकाणी त्यांनी सुरू केलेला आहे. परंतु आज आपण पाहिलं की आज अ, बरेचसे मुलं मुली शिक्षण घेतात आणि नोकरीच्या मागे लागतात. परंतु हे त्यांनी हे चिप्स बनवण्याचा स्वतःचा उद्योग उभा करून त्या स्वतःच्या पायावर आज उभा राहिलेला आहे. आज एवढंच नव्हे तर या शेवगाव परिसरामध्ये अ, त्यांच्या चिप्सला खूप मोठी मा- मागणी असते. आताच त्यांनी आम्हाला सांगितलं की नगरपर्यंत त्यांना ऑर्डर येतात आणि इथून मुलं आपलं लोक घेऊन जातात त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये. उपवासाला वगैरे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे चिप्स चालतात. ते आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं चिप्स बनवतात ते. घासणीच्या सहाय्यानं बनवतात. एका दिवसाला किती किलोला आपले हे केळी लागते?
दिवसाला आम्हाला लागते ऐंशी नव्वद किलो.
ऐंशी नव्वद किलो म्हणजे
एकादशीच्या दिवशी दीड क्विंटल दोन क्विंटल पर्यंत जातं आमचं उद्योग.
हा, म्हणजे सरासरी एक क्विंटलच्या आसपास प्रत्येक दिवसाला एक क्विंटल केळीपासून चिप्स बनवतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा त्यांचा बिझनेस चांगल्या पद्धतीने चालतो.
ते आपला आपल्या जे परिसरातील लोक आहेत त्यांना आपल्या ह्याचा पत्ता सांगा आपल्या हॉटेलचा.
अं, आमच्या हॉटेलचा पत्ता शेवगाव, अं, नित्यशावाच्या पुढं गर्जे वस्ती, गेवराई रोड. माझं शिक्षण बी ए कंप्लीट झालेलं असून सुद्धा मी ह्या उद्योगाकडे यायचं ठरवलंय. मी एक पत्रकार आहे. मी एक वर्षभर लोकराज न्यूज चॅनलसाठी पत्रकार म्हणून काम केले आणि अजूनही काम करते. पण मला असं वाटलं की इकडे ह्या क्षेत्रात वळावं म्हणून मी ह्या व्यवसायाकडे वळले.
मॅडम, महिलांसाठी काय आपली प्रेरणा असेल?
महिलांसाठी, महिलांनी पण काहीतरी करावं, शिक्षण घेऊन घरात नाही बसावं, काहीतरी उद्योग करीत राहावं. हे सोपं आहे, ह्याला काही एवढं ताण होत नाही, काहीच नाही. आपण सगळं बघून करू शकतो. ह्याची प्लेट तयार करायला आपल्याला एका एका एक गाणं टाकला का दोन प्लेटी तयार होतात. एक प्लेट आपली वीस रुपयाला जाते. अशा ह्याच्यानुसार आम्ही प्लेट भरतो.
किती प्लेट किती जात आहे दिवसाला?
दिवसाला आमच्या ह्या अशा प्लेटा तीनशे ते चारशे प्लेटा जातात आणि पाकिट पाकिट तीस चाळीस पाकिट रोजचे जातात. पार्सल पण आम्ही पाठवतो.